कॉमेडियन आणि युट्यूबर समय रैना यांचा India's got latent नावाचा शो सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. या शो मध्ये युट्यूबर रणवीर अलाहाबादिया यांनी केलेलं एक वक्तव्य सध्या वादाचं केंद्र बनलेलं आहे. या वक्तव्यामुळे सध्या रणवीर अलाहाबादिया आणि या शोच्या सर्व टीमवरती वेगवेगळ्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल होत आहेत. या शो दरम्यान एका स्पर्धकाला रणवीर अलाहाबादिया यांनी पालकांच्या वैयक्तिक नात्याला धरून अश्लील भाषेमध्ये एक प्रश्न विचारला होता आणि या प्रश्नावरून सध्या मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ पाहिला जातोय की पालकांविरुद्ध किंवा आपल्या पालकांबाबत असं अश्लील वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे आणि हे कॉमेडीचा भाग आहे का, अशा मोठ्या प्रमाणामध्ये या वक्तव्याला धरून आता मोठ्या प्रमाणामध्ये रणवीर अलाहाबादियावरती गुन्हे होत आहेत. त्यामुळे India's got latent हा शो सध्या वादाच्या चांगल्याच भोवऱ्यामध्ये अडकलेला आहे. वाढत चाललेला वाद पाहून बारा फेब्रुवारी रोजी समय रैना यांनी इंस्टाग्रामवरती एक पोस्ट केली, ज्यामध्ये त्यांनी लिहिलं, या प्रकरणात जे काही घडत आहे ते हाताळणं माझ्यासाठी कठीण होत चाललं आहे. मी माझ्या चॅनलवरून India's got लेटेंटचे सर्व व्हिडिओज काढून टाकले आहे. माझा उद्देश फक्त लोकांना हसवणं आणि त्यांचं मनोरंजन करणं हा होता. निष्पक्ष चौकशी व्हावी यासाठी मी सर्व तपास यंत्रणांना पूर्ण सहकार्य करणार आहे. या याआधी रणवीर अलाहाबादिया यांनी सुद्धा त्याच्या इंस्टाग्राम पोस्टवरती जाहीर माफी मागितलेली आहे. त्यात तो म्हणतो, माझी टिप्पणी बरोबर नव्हती आणि मजेदारही नव्हती. विनोद हे माझं क्षेत्र नाही. मी याबाबत कोणतंही स्पष्टीकरण देणार नाही. मला फक्त सर्वांची माफी मागायची आहे. या अगोदर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने युट्यूबला नोटीस पाठवल्यानंतर त्या एपिसोड मधला तो भाग सध्या डिलीट करण्यात आला आहे. आणि सोबतच समय रैना यांनी इंस्टाग्रामवरती पोस्ट केल्याप्रमाणे त्यांनी India's got लेटेंटचे त्याचे सर्व एपिसोड त्यांनी डिलीट करून टाकलेले आहे. पण या सर्व एकंदरीत गोष्टीमध्ये विनोदवीर काय म्हणतायत ते पण आपण थोडंसं समजून घेऊया. जे विनोदवीर म्हणजे आतापर्यंत जे आपल्याला मनमोकळ्या पद्धतीनं मनमोकळ्या प्रमाणामध्ये हसवत आलेले आहेत, ज्यांची ज्यांचा विनोद हा अफलातून झालेला आहे. म्हणजे आपण ती पिढी आहोत की जे धनंजय माने इथेच राहतात का अशा छोट्याशा वाक्यावरून सुद्धा आपण हसत होतो, कारण टायमिंग आणि तो सीन हा एकत्र जुळून येत होता. अशी ही बनवा बनवी हा चित्रपट हिट होण्यामागे तेथील नैसर्गिक कॉमेडी म्हणजे नैसर्गिक तेथील विनोद आणि त्या सीनचं होत असलेलं टायमिंग जे जुळून येत होतं, त्यामुळं तो चित्रपट आजही मोठ्या प्रमाणामध्ये विनोदातला बादशाह म्हणवला जाणारा चित्रपट आहे की जो आजही आपल्याला खळखळून हसवतो. त्या चित्रपटातील अनेक वाक्य जसं की धनंजय माने इथेच राहतात का, नेहमी नेहमी याच झाडावर काय, हा माझा बायको पार्वती, असे अनेक वाक्य जी आहेत ती आपल्याला आजही खळखळून हसवतात. परंतु पण सध्या विनोदाचं क्षेत्र हे थोडंसं बदललेलं दिसून येते. सध्या विनोद म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या शिवीगाळ करणं, कमरेखालचे जोक्स मारणं आणि त्यावरून लोकांना हसवणं, असं विनोदाचं विनोदाची पातळी ही या पद्धतीनं बदलत चाललेली आहे. त्यामुळं जे आतापर्यंत विनोदवीर होऊन गेलेले आहेत त्यांनी मात्र याच्यावरती कडकडून टीका केलेली आहे. त्यातल्या त्यात रणवीर अलाहाबादियासारखा जो पॉडकास्ट तो होस्ट करतो, ज्यामध्ये तो अध्यात्म, योग इंटरनॅशनल रिलेशन्स, पॉलिटिक्स अशा अनेक विषयांवरती तो चांगल्या पद्धतीचे पॉडकास्ट होस्ट करत असतो. त्याच्या पॉडकास्टमध्ये जयशंकर सारखे, सुप्रिया सुळे सारखे, एकनाथ शिंदे सारखे, नितीन गडकरी साहेबांसारखे किंवा आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक नामवंत किंवा अनेक नामवंत स्टार त्याच्या त्या शो मध्ये येऊन गेलेले आहेत. अशा व्यक्तीकडून या पद्धतीचं होत असलेला विनोद किंवा या पद्धतीची होत असलेली त्याच्याकडून वक्तव्य यावरती सध्या मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे. त्यामुळं कॉमेडीचं खाली होत असलेला म्हणजे खाली जात असलेला स्तर या सर्व एकंदरीत गोष्टीवरती भारतीय कायदा काय सांगतो हेही आपण थोडक्यात समजून घेऊया. वेळोवेळी माहिती आणि प्रसारण मंत्रालय अश्लील सामग्री तयार करणाऱ्या सोशल मीडिया अकाउंट्स आणि ते प्रसारित करणाऱ्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती कारवाई करत असते. मार्च दोन हजार चोवीस मध्ये मंत्रालयानं अश्लील काम सामग्री आणि प्रसारित केलेल्या अठरा ओ टी टी प्लॅटफॉर्म, एकोणीस वेबसाईट, दहा ऍप्स आणि सत्तावन्न सोशल मीडिया अकाउंट्स ब्लॉक केले होते. सोशल मीडिया अकाउंट्स पैकी बारा चॅनल हे युट्यूबचे होते. ही कारवाई करताना तत्कालीन माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर म्हणाले होते की सार्वजनिक अभिव्यक्तीच्या नावाखाली अश्लीलता पसरवता येणार नाही. त्यावेळी हा निर्णय माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजारच्या तरतुदीनुसार घेण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयाचे वकील दिनेश जेतवानी म्हणतात की फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब आणि व्हॉट्सअप सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या नियमांचं पालन करावं लागतं. मंत्रालय वेळोवेळी या प्लॅटफॉर्मना समन्स जारी करत असतात, जे त्यांना भारतामध्ये पाळावे लागतात. जोतवानी पुढे सांगतात, भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे चौऱ्याण्णव आणि दोनशे शहाण्णव अंतर्गत अश्लीलता निर्माण करणं आणि पसरवणं हा गुन्हा आहे. कलम दोनशे चौऱ्याण्णव मध्ये पहिल्या गुन्ह्यासाठी दोन वर्षापर्यंत आणि दुसऱ्या गुन्ह्यासाठी पाच वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद आहे. कलम दोनशे शहाण्णव मध्ये तीन महिन्यापर्यंत शिक्षेची तरतूद आहे. दोन्ही कलमांखाली दंड देखील आकारला जातो. जोतवानी पुढे सांगतात की आक्षेपार्ह टिप्पण्या देणारे रणवीर अलाहाबादिया, समय रैना तसेच शोची निर्मिती करणारे इतर कलाकार यांना अधिक अडचणीचा सामना करू करावा लागू शकतो, कारण त्यांच्या विरुद्ध अनेक राज्यांमध्ये एफ आय आर दाखल करण्यात आले आहेत. ते पुढे सांगतात, इलेक्ट्रॉनिक स्वरूपात अश्लील सामग्री प्रकाशित किंवा प्रसारित केली तर त्याच्यावर I T कायद्याच्या कलम सदुसष्ट अंतर्गत देखील गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. या कलमांतर्गत पाच लाख रुपये दंड आणि तीन वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे. तर अशा प्रकारे कॉमेडीचा जो घसरत चाललेला स्तर आहे किंवा अश्लीलतेचं जे वाढत चाललेलं प्रमाण आहे याच्या विरोधामध्ये सुद्धा भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कायद्यांची तरतूद केली आहे आणि त्या कायद्यानुसार त्यांच्यावरती वेगवेगळे गुन्हे सुद्धा दाखल केले जाऊ शकतात. सध्या सोशल मीडियाचा वापर करणार करणाऱ्यामध्ये किशोरवयीन मुलांची संख्या ही मोठ्या प्रमाणात जास्त आहे आणि अशा मुलांना शिवी किंवा अश्लील जे काही वक्तव्य आहे ते जास्त मोठ्या प्रमाणामध्ये सध्या आकर्षित केल्याचं दिसून येत आहेत आणि त्या गोष्टींचा त्यांच्या मनावरती मोठ्या प्रमाणामध्ये खोलवर परिणाम होताना दिसतोय आणि अशा तक्रारी पालक मोठ्या प्रमाणात करताना दिसतात. कारण सध्याची शिक्षण व्यवस्था पाहिली तर बरेच शिक्षण जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने होत आहेत आणि त्या ऑनलाईन पद्धतीमुळे होत असलेल्या या शिक्षणामुळे मुलांना मोबाईलचा वापर करणं हे अनिवार्य होत चाललेलं आहे आणि त्यामुळं या अनुषंगाने अभ्यासाच्या निमित्ताने म्हणा किंवा अनेक काही गोष्टीच्या कारणाने म्हणा की मुलं सोशल मीडियाकडे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वळत आहेत आणि त्यांच्यामध्ये त्यांच्याकडं न कळत किंवा जाणून बुजून असे कंटेंट त्यांच्या समोर येत आहेत, ते त्यांच्याकडनं पाहिले जात आहेत आणि याचा परिणाम त्यांच्या मनावरती मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसतोय. त्यामुळं अशा गोष्टींना आळा घालणं सध्या जास्त गरजेचं आहे. त्यामुळे भारतीय कायद्यामध्ये अश्लीलता पसरवणाऱ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली असे अश्लील व्हिडिओज म्हणा किंवा अश्लील वक्तव्य म्हणा जे मोठ्या प्रमाणामध्ये पसरवत चालले आहेत त्यांना रोखण्यासाठी कायद्याची तरतूद सुद्धा केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.